रामकृष्ण हरी माऊली. कसे सगळेजण मजेत ना? तर आम्ही पण मजेत. तर बघा आलेलो आहे आम्ही शेतामध्ये. तर दुपारचे दोन वाजले. तर आज दुपारचे दोन वाजले मग बसलो होतो दर्शी. तर आज आहे सोमवार आणि सोमवारच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर बघा बसलो होतो, म्हटलं मग चला आमची जॉईंट फॅ फॅमिली. तर याच्या आधी मी काय जॉईंट फॅमिलीचं तुम्हाला मी ब्लॉग दाखवलेला नाही. आणि आम्ही चौघी जावा एकत्र आहे, म्हणजे आम्ही एकत्रच सगळ्या चौघीजणी राहतो. आणि तर आम्ही चौघी पण बहिणी बहिणी बरं का. तर तुम्ही हस्या ना आम्हाला. तर बघा, तर मी माझ्या जावांची कधी मी तुम्हाला ओळख करून नाही दिली, बहिणींची ओळख करून नाही दिली. तर बघा आजच्या हा व्हिडिओ आमच्या चौघीमध्येच आहे. तर बघा, आणि व्हिडिओ म्हणजे व्हिडिओमध्ये यायचं कारण नाही म्हणजे तर शेतामध्ये कसं रोजाची बाई असल्यावर कसं वेळ नाही मुर पुरत, परत आपले माणसं सगळे कामाला असल्यामुळे ना तर वेळाअभावी आणि काम आपल्याला रोजाची बाई लावल्यावर काम खूप पूर्ण करून घ्यावं लागतं. आणि तर आज थोडं एन्जॉयमध्ये, तर आम्ही चौघीच रानामध्ये आहे आणि आम्हाला माणसं ग सोडून गेले गाडीवर रानामध्ये. आम्हाला एक जार भरून दिला, एक तांब्या दिला पाणी प्यायला आणि चार खुरपे दिले बरं का. आणि एवढं घेऊन आम्ही रानात आलो, आम्हाला सोडलं गाडीवर आणून आणि ते घरी गेले. आणि आम्ही बघा चौघीजणी येऊन बसलेलो आहे. तर बघा आम्ही चौघी जावाचा व्हिडिओ आज तुम्हाला आवडतो का नाही आवडतो हे मला नक्की कमेंट करून कळवा. पण आज मी ओळख करून देते. तर मै मैवर हात कर. <laughs> हां, ही मोठी सगळ्यात बरं का. म्हणजे आम्ही दोघी जणी बहिणी आणि त्या दोघी जणी बसलेल्या, त्या दोघी जणी बहिणी, म्हणजे आमची जॉईंट फॅमिली, चौघी जावा चौघं भाऊ आणि आमचा सगळा परिवार. तर तीन नंबरची म्हणजे हां ती तीन नंबर मै झाल्यावर माझा नंबर, दोन नंबर मी आणि तीन नंबर विद्या. तिचं तीन नंबर आणि चौतीस नंबर बघा.
चौथी नंबर.
चार नंबरला चैतू. तर मैचं नाव अश्विनी, माझं नाव जयश्री आणि विद्याचं नाव विद्या. आणि <laughs> म्हणजे तिला आम्ही विद्याच म्हणतो, म्हणजे तिचं रिअल नाव आमचं दररोजचं तोंडामध्ये येणारं विद्या आणि चै चैताली नाव आहे, तर तिला आम्ही चैतू म्हणतो. आणि तसं जर बघितलं तर आम्ही लग्न नव्हतं होईल पहिल्यापासून आम्ही ताई आणि मै म्हणतो दोघी पण. आणि ती पण ताई म त्या दोघी पण ताईन चैतू एक जणीला नावाने हाका मला, तिने एक जण मोठीला ताई म्हणते. तर हे आमचं असं म्हणलेलं तुम्हाला आवडतं का नाही आवडतं तर आम्हाला कमेंट करून कळवा. तर आज चौघी जावं आलेलं आहे रानामध्ये. तर बघा मस्त एन्जॉयमध्ये आहे. तर बोला गं काय बोलायचं आहे. तर आज दुपारी जेवण नाही आणले का?
नाही. दुपारी आज उपवास आहे.
आज नाही, आज एकादस.
हा, आज एकादश सोमवार आहे कोणला, तर मला एकादश आहे. आणि <laughs> आणि यांना हिला प विद्याला पशुपती सोमवार धरलेले आहे.
मला पशुपती सोमवार.
आता तुमच्या
आणि महिला सोमवार मै- सोमवार धरेल ना.
हा, आणि म्हणजे आता आमच्याकडे पशुपती सोमवार पण धरायचं चालू आहे बरं का. तुमच्याकडे आहे का नाही ते पण सांगा आम्हाला. तर आमचे पशुपतीचे आमच्याकडं म्हणजे सगळ्या गावात शेजारी पाजारी सगळे महादेवाच्या मंदिरात पहाटपासून गर्दी असती. मंदिरात आज होती की नव्हती ग- गर्दी?
भरपूर.
आज आपल्या गावातलं पारायण पण चालू आहे ना. तर आज बघा, आज खिचडीची पंगत होती, म्हणजे
आपलीच सगळ्यांची पंगत होती.
सगळ्याची प पंगत होती गावकऱ्याची, म्हणजे एकादशीला पंगतच असते आमच्या गावामध्ये.
उद्या
तर आम्ही शेतामध्ये आलो आणि माणसं तिकडे गेले पंक्तीला.
मग उद्या पाहिजे.
चला आणि बोला आता काय बोलायचं ग, पटा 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 पटा. म्हणजे प पशुपतीचे सोमवार हे म्हणजे सकाळी पण पूजाला जायचं आणि संध्याकाळी पण पूजाला जायचं. आता तुला किती वाजता जायचं?
सहा वाजता.
सहा वाजता पूजाला जायचं, म्हणजे सात वाजता तर कशी पण पूजा करून येशील तू.
हा.
हम्म. चैतू, तुला कुठं घरीच करायची पूजा?
मला सोमवार काय आमचं सोमवार आहे.
तिला पण कायमचं सोमवार आहे आणि मला पण कायमचं सोमवार आहे. आणि महिला आहे ना सोमवार धरीत नाही ती, कारण की तिला उपवास नाही निघत तिला.
वा वा.
<laughs>
मै अशक्ता मै अशक्त आहे, त्याच्यामुळे आम्ही सोमवार त्याला धरून देत नाही.
त्यांच्या दुखल्यामुळं.
हा बघा, मै सांगते का पाय ना.
माहित ते सिक्रेट आहे.
हा सिक्रेट आहे.
नाही नाही, ते आजारी पडते म्हणून.
तर बघा हिने आती धरल्या आणि मला आता आत कुठं सोडली ग?
ते मायापाशी या.
ताई चैतू कशी जा.
चैतू पण सोडली का?
हम्म.
एक नंबर तू, दोन नंबर मै, तीन नंबर चैतू आणि मी शेवट घातलं का? मला शेवट आती दिली बघा हिने. आता वहीन का आपल्याला एवढे कांदे आहे बघा, एवढा प्लॉट खुरपायचा आहे आमचा, लाल कांद्याचा प्लॉट आहे बरं का. वहीन का ग?
झालं पाहिजे बाई एवढं आपल्याला.
वहीन वहीन वहीन.
वहीन का?
लांबचं रान आहे, पुन्हा पुन्हा यायला परवडून.
पुन्हा पुन्हा यायला नाही परवडत म्हणा. तर बघा आम्ही चौघी जणी आता घेणार आहे. आणि आता जशी थोडे खुरपले आणि निम्मे राहिलेले, म्हणजे निम्मे झाले निम्मे राहिले. तर आता बघा आम्ही एवढे आता खुरपणार आहे. तर हे आता पुढं जातील. चला मग व्हिडिओच्या नादामध्ये या, मला सोडून देतील मागं पुढं आड पण नाही येणार.
नाही नाही येऊ ना,
येऊ आड.
येश येशील का?
येऊ. इथं गोताल घेतलं तुम्हाला मी जवळ आता.
हा का, पाया काही इथं गुताची ग. <laughs> चला मग अजून थोडं खुरपितो आम्ही आणि परत भेटू आपण थोड्या वेळाने, तर अर्ध्या तासाने. तर झाले बघा आमचे एवढे कांदे खुरपून प्लॉट.
थोडी ती पण गोड.
आता मी चौक चोख इथे
हा
काय घेतलं तो?
मोसंब्या
अरे मला खोकला येईल.
कोणी आणले?
दिवेश पप्पा.
बाबा दिव्याचे पप्पा आले बरं का आता न्यायला आम्हाला.
आता झालं दिवस बाप्पा आले मी.
दिव्याचे पप्पा दिसलेच नाही बरं पण.
हा
आता झाले कांदे काढून ते खुरपून एवढे.
काढून नाही खुरपून झाले.
हा बाई काढून झालं खुरपून.
खुरपून झाले आणि आम्हाला मोनू दादा आणि दिवेश पप्पा घ्यायला आले.
आता जायचं आम्हाला घरी. लय लवकर झाले आज, तर लवकर सुट्टी झाली आम्हाला. ऊन पाहिलं कसं चमच, पावणे पाच वाजले पण आज ऊन पाहिलं कसं आहे.
लवकर काय, पावणे पाच वाजले. हम्म.
पडले का
कुठं पडू राहिली का?
नळ्यामध्ये होत.
तर आता पाणी पिऊ आणि आता घराकडे जाऊ.
मोसंबी खाऊ.
आता लवकर कम जायचं घरी आज का ग?
आज लवकर जायचंय घरी, एकादशी.
हम्म.
कशा बशी
मंदिरात जायचं येतील दर्शनाला.
मंदिरात जायचंय.
तर म्हटलं मग चला आज आवरले लवकर तर चला जाऊ घरी लगेच. हे बघा आता हे जार आणलेला होता आम्ही.
अगं.
थकली ती आगाई करू राहिली. चला मग आता निघतो आम्ही घराकडं. चला भेटू पुढल्या नवीन छान अशा व्हिडिओमध्ये. Bye bye.
ती कुठे?